सरकार, या सरकारने काल शेती पंपाचं पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली, हिंमत दाखवली. अरे ऐका ना, हिंमत दाखवली. येतो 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 येतो. आणि आणि युवकांना पण दहा हजार रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही? आता तुम्ही एवढंच बघा, तुमचे लोक काही माहिती, काही लोक काय म्हणतात, कुठून देणार? अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत, तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही? डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही? आणि एक जुलै पासून लगेच लागू विजयराव, एक जुलै पासून. आणि आमचे दादा जे बोलतात, जी आर काढला, दादा का वादा पक्का रहता है, जी आर वाचा. आणि हे बघा जी आर, या या हे घ्या. आणि आणि म्हणून बघा, दूध का दूध, दूध का दूध, पाणी का पाणी, इथंच आहे, इथंच आहे. आता काय म्हणाले जयंतराव, क्या लोकसभा में चादर फट गई. अरे चादर फट गई कोणाची? मोदी साहेब तर प्रधानमंत्री बनले, तुम्ही फाटली कोणाची? अरे हरलेले पेढे वाटतात, हरलेले लोक पेढे वाटायला लागले येड्यासारखे. अरे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कशाला पेढे वाटताय? म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला? त्यांना त्यांना सांगा तरी विजयराव, विजयराव तुम्ही त्यांना सांगा, अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही, हटवलं का? आणि आता तुम्हाला मी सांगतो, तुमचे काल काल जे आम्ही योजना सगळ्या केल्या युवकांना, माझ्या भगिनींना, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना केल्या.
अंमलबजावणीच आहे ना, कालच्या घोषणेच्या अंमलबजावणीचा जी आर आहे.
अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली, मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली. आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे. बघितले बघितलं ताई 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 यांचे चेहरे ना मी बघत होतो बोलताना मीडियावर. विजयराव नव्हते तिकडे, त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते. विजयराव नव्हते, त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण, कारण हे सरकार देणार सरकार आहे. त्यामुळे ते गेले निघून. आणि बाकी लोक होते त्यांचे चेहरे मी बघत होतो.
तुम्ही जे दिलेलं आहे
त्यांना वाटलं होतं एवढ्या या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या, खोटं नरेटिव्ह पसरवून, फेक नरेटिव्ह पसरवून संविधान जाणार, मतं मिळाल्यानंतर एवढे फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा.
संदर्भात आपण बैठक करू शकता, आपल्याला काय पेपर आलेला आहे घोषणा नाही. आज त्यांनी पेपर काढला, आपल्यावर सादर केला. तो नाही, हा जी आर आता तुम्ही त्यांना दिला, तो दिल्यानंतर सभागृहाला तर समजायला पाहिजे ना, फक्त माझ्याकडे येऊन तो
अरे काल आम्ही ज्या जाहीर केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं, सुपडा साफ, सुपडा साफ. आणि म्हणून मी सांगतो, दोन वर्षामध्ये जे निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत त्याचा एक एक निर्णय वाचा, तुम्ही वाचा बघा.
नुसतं मेन्शन करतायत, नुसतं मेन्शन करतायत.
आम्ही घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी केली आहे. अरे तुम्ही अडीच वर्षामध्ये तीन सुप्रमा दिल्या होत्या जलसिंचनला, आम्ही एकशे एकवीस सिंचन दिले एकशे एकवीस. अरे विजयराव एकशे एकवीस. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नाही थांबा मला का पहिला नंतर ऐकतो तुमचं नाही. आणि म्हणून त्याला हिंमत लागते, त्याला हिंमत लागते म्हणून तुम्हाला मी सांगतो. म्हणून आता हे पैसे आता बघितलं, जी आर बघितला, जी आर बघितला तुम्ही, जी आर बघितला, हो जी आर बघितला का? जी आर बघितला, खरं आहे ना? आहे ना? त्यामुळे तुम्हाला सांगतो आणि म्हणून
नाही बसा बसा. बजेट बट आपण अर्थसंकल्पावरती चर्चा घेऊ त्यावेळेला बोलू.
नाही नाही आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून
मुख्यमंत्री बोलतायत, विरोधी पक्ष नेते. बसा, बसून घ्या, बसून घ्या. मंत्री महोदय, मंत्री महोदय बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसा बसा. हे बघा, सभागृहात मी स्वतः उभा आहे, अध्यक्ष उभे आहेत, डेकोरम पाळा.
हे खाली बसा,
आपण बसून घ्या, बसून घ्या, दोन्ही बा- बसून घ्या, बसून घ्या, पहिली दोन्ही बाजूनी बसून घ्या, बसून घ्या.
हे प्राजक्ता, हे बस बस.
ताई खाली बसा, खाली बसा. राम कदमजी आपण आपल्या जागेवर बसा.
नाही काय झालं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बघा, खरं जे मी बोललो त्याच्यात एकही शब्द खोटा असेल तर त्याच्यातून काढून टाका. खरं बोलण्या, खरं ऐकण्याची सवय ठेवा विजयराव, खरं ऐकण्याची सवय ठेवा. आणि तुम्हाला मी सांगतो, आणि आणि तुम्हाला सांगतो नाही अरे त्याचाच आहे.
नाही, खाली बसून बोलू नका असं.
आणि म्हणून वारकरी नाही, याच्यामध्ये वारकरी वारकऱ्यांचाही विषय होता ना, त्यामुळे आम्ही तो वारकरी शेतकरी सगळे सोबत घेतले. आता तुमचा काय त्याला विरोध आहे का वारकऱ्यांना? आहे का विरोध? शेतकरी कोण आहे? शेतकरी दिंडीमध्ये जाणारा वारकरीच आहे. शेत बरोबर की नाही? तर त्यामुळे शेतकरी पण वारकरी दिंडीमध्ये जाणार आहे. त्यामुळे महिला वारकरी नाहीत का? मग त्यांच्यासाठी आम्ही काय केलं ते बोलू नये का? आता तरुण मुलं वारकरी जातात ना दिंडीमध्ये. त्यामुळे आम्ही विजय भाऊ काय माहितीये आता.
उत्स्फूर्तपणे लोक वारीला प्रतिसाद देतात, वारीमध्ये सहभागी होतात. त्याला राजकारण्यांसाठी जोडणं किंवा राजकारणासोबत जोडणं योग्य नाही असं जयंत पाटील यांनी म्हटलं. दिंड्यांना दिलेल्या अनुदानावर बोलताना सांगितलं की दरम्यान महाराष्ट्राच्या महिलांना तुम्ही आधार देण्याचा प्रयत्न करत आहात तर तो सक्षमपणे करा. फक्त घोषणा करून ठराविक वर्गाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर कसलेही मूल्यमापन न करता हे बजेट तुम्ही सादर करत आहात असा ठपका यांनी यावेळेस ठेवला.
तर मागची थकबाकी माफ करणं अपेक्षित असताना पुढची सुपारी घेणं हे जबाबदारपणाचं लक्षण नाही. म्हणून मी वारंवार सांगतोय की हे बजेट फक्त दोन महिन्यांचं आहे. हे सत्तेतून बाजूला गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस सत्तेत येऊ तेव्हा आम्ही जबाबदारीने महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा देण्याचं काम करू, असा दावा जयंत पाटील यांनी केला. त्याचबरोबर हरलेले लोक येड्यासारखे पेढे वाटतायत असा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत टोला लगावलेला आहे. विजयराव तुम्ही तरी असं म्हणत जयंत पाटील सभागृहात आले तेव्हा त्यांच्याकडे बघून जयंतराव आले, जयंतराव चादरवाले आले, चादर असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी खोचक टिप्पणी केली. महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात शुक्रवारी अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पातील तरतुदींवर आता राज्य विधिमंडळात चर्चा सुरू आहे. या चर्चेदरम्यान दोन्ही बाजूंनी आपापल्या भूमिका मांडल्या गेलेल्या आहेत आणि याच दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा देखील केली आहे. त्या संदर्भात सभागृहात बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. तसेच खोचक शब्दामध्ये त्यांनी विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. तर काय म्हणाले आहेत मंडळी मुख्यमंत्री? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेस म्हणालेले आहेत की प्रताप सरनाईक यांच्या लक्षवेधी सूचनेवर बोलताना तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली. यावेळी त्यांनी आधी भाषण केलेल्या प्रकाश सुर्वे आणि राम कदम यांचं कौतुक करताना या दोघांचं प्रवचन तर अधिवेशन काळात ठेवलं तर बरं होईल, त्यांना बरीचशी माहिती आहे, त्यात मिश्किल टिप्पणी देखील मुख्यमंत्र्यांनी केली. विजय वडेट्टीवारांची युक्ती, त्यावर मुख्यमंत्र्यांची देखील युक्ती आली. दरम्यान यावेळेस विजय वडेट्टीवारांनी एक म्हण ऐकवत राम कदम, प्रताप सरनाईक यांना टोला लगावला. तर याआधी आधी खोदलं खोडाखोड आणि नंतर बसले तुळशीफळ असं म्हटलं, त्यांनी ही लागू केली आहे, ही म्हण लागू केली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी प्रत्युत्तर देताना नाही अर्थ नका सांगू, नंतर तो तुमच्यापर्यंत पोहोचेल, अर्थ सांगू नका असं म्हणतात सभागृहात एकच हशा पिकलेला होता. तर हा एकनाथ शिंदे कधी खोटं बोललेला नाही. शेतकऱ्यांना फसवल्याची ओरड झाली, पण आतापर्यंतच्या इतिहासात अतिवृष्टी, अवकाळी, गारपिटीला पंधरा हजार कोटी रुपये कधीच दिले नव्हते. आम्ही एन डी आर एफच्या नियमांच्या बाहेर जाऊन ही रक्कम डी बी टीनं दिली. एन डी आर एफच्या दुप्पट आम्ही पैसे दिले. हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, कधी खोटं बोलणार नाही असं मुख्यमंत्री यावेळेस म्हणाले. राज्य सरकारनं केली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा.
तर मंडळी, कोणत्या धार्मियांना मिळणार आहे लाभ? एकनाथ शिंदे म्हणालेत की मुख्यमंत्र्यांच्या या विधानावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तीव्र आक्षेप घेतला. त्यांच्या आक्षेपावर मुख्यमंत्र्यांनी टोला लगावला. विजय भाऊ, तुम्ही माझे मित्र आहात, खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय बाकीच्या लोकांप्रमाणे तुम्हालाही सवय लागली आहे का? खोटं बोला पण रेटून बोला, असं चालतं का? वान नाही पण गुण लागतं. तुम्हाला चांगलं समजतो आम्ही, तुम्ही आमचे मित्र आहात, असं म्हणत मुख्यमंत्री म्हणतात सत्ताधारी बाकावरून आमदारांना त्यांनी दाद दिली. दादा का वादा पक्का रहता है. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जी आर एकनाथ शिंदेंनी यावेळेस सभागृहात दाखवला. त्यावर बोलताना आमचे दादा बोलले, त्यानुसार जी आर काढला. दादा का वादा पक्का रहता है असं म्हणताच पुन्हा एकदा सत्ताधारी बाकावर हशा पिकला. जयंत पाटलांना खोचक टोला यावेळेस लगावण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अर्थसंकल्पातील घोषणांवर टीका करताना चादर लगी फटने और खैरात लगी बटने असा टोला लगावलेला होता. त्यावर मुख्यमंत्र्यांनी तोंडसुख घेतला. जयंत पाटील म्हणाले की लोकसभामध्ये चादर फट गई है और कुणाची चादर फाटली आहे हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. मोदी तर पंतप्रधान झाले, फाटली कुणाची? हरलेले लोक पेढे वाटायला लागलेत येड्यासारखे, तुम्ही कशाला पेढे वाटतायत असं म्हणत विरोधी पक्षनेते म्हणून विजयराव तुम्ही त्यांना सांगा, जंग जंग पछाडल्यानंतरही तुम्ही मोदींना हटवू शकले नाही असे एकनाथ शिंदे म्हणाले. आम्ही मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली, त्यामुळे काल तुमचे सगळ्यांचे चेहरे पांढरे फटक झाले होते. विजयराव तिथे नव्हते पण बाकीचे लोक होते, त्यांचे चेहरे मी बघत होतो. त्यांना वाटलं होतं एवढं या अधिवेशनात लोकसभेत जास्त जागा मिळाल्यानंतर एवढे फुट फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा. काल आम्ही घोषणा केल्यानंतर सगळ्यांना सुतूक पडल्यासारखं झालं, सुपडा साफ झाला होता असंही एकनाथ शिंदे म्हणाले. चादर लगी फटने और खैरात लगी बटने. अर्थसंकल्पावरून जयंत पाटलांचा शिंदे सरकारवर हल्लाबोल झाला. अत्यंत बेजबाबदार पद्धतीने अजित पवार यांनी आज महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पावर आता राजकीय राज्याचे मुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी आज महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पावर आता राजकीय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील यावरून बोचऱ्या शब्दात राज्य सरकारवर ही मोठी टीकाच केलेली आहे. चादर लगी फटने और खैरात लगी बटने असं म्हणत त्यांनी अर्थसंकल्पाचं हे वर्णन केलेलं आहे. जयंत पाटील यांनी विधिमंडळ अधिवेशनामध्ये आणि अधिवेशन संपल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी अर्थसंकल्पावरून राज्य सरकारला लक्ष्य केलं.
विधानसभा निवडणुकीत विजय मिळणार नाही म्हणून सरकारकडून पैसे वाटण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळेस दिली. तर मंडळी, नेमकं काय म्हणाले आहेत जयंत पाटील ते देखील बघूयात. सत्ताधाऱ्यांनी लोकसभा निवडणुकीचा मोठा धसका घेतलेला आहे. आजच्या अर्थसंकल्पात त्यांनी ज्या काही घोषणा केल्या त्यावरून स्पष्ट झालं की त्यांना आगामी विधानसभेतील त्यांच्या पराभवाची भीती वाटते आहे, त्यामुळे त्यांच्याकडून पैसे वाटण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. आजचा अर्थसंकल्प सरकारकडून अतिशय बेजबाबदारपणे मांडण्यात आलाय असं जयंत पाटील यावेळेस म्हणालेले आहेत. तर सरकारने कोणत्याही योजनेचं मूल्यमापन केलेलं नाहीये. या अर्थसंकल्पात सरकारने ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्याचं कोणतंही मूल्यमापन सरकारने केलेलं नाहीये. या घो-, घोषणा घाई गडबडीत घोषित करण्यात आलेल्या आहेत. या योजनांच्या संदर्भात तज्ज्ञांची समिती बसवली जाईल आणि त्यानंतर त्यात कपात करण्यात येईल. त्यामुळे या घोषणांची पूर्तता करण्याची वेळ येईल त्यावेळी हे सरकार मागे हटण्याची शक्यता आहे असा आरोप देखील त्यांनी यावेळेस केला. पेट्रोल डिझेलच्या मुद्द्यावरून देखील त्यांनी टीका केली. पुढे बोलताना त्यांनी मूल्यवर्धित कर एक समान करण्याच्या निर्णयावरून सरकारवर टीका केली. आजच्या अर्थसंकल्पामध्ये पेट्रोल, डिझेल आणि गॅसचे दर कमी करण्याचा आव हा फक्त सरकारने आणलेला आहे. दोन महिन्यांपूर्वी मोदी सरकारने देखील दर कमी केले होते, मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ते दर पुन्हा वाढवण्यात आले आणि हीच पद्धत राज्य सरकारकडून देखील करण्यात येते असं ते यावेळेस आवर्जून म्हणाले. तर मंडळी, जयंत पाटील यांनी आज तुफान फटकेबाजी ही विधिमंडळात केलेली आहे आणि ही फटकेबाजी तर तुम्ही पाहिलेलीच आहे. हा व्हिडिओ देखील तुम्ही पूर्ण पाहिला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.